नमस्कार. नाशिकमधून उमेदवारी मिळवण्यासाठी शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे अक्षरशः देव पाण्यात ठेवून बसले होते. दिवसामागून दिवस उलटत गेले, परंतु तरी देखील नाशिकच्या जागेचा तिढा सुटला नाही. मात्र अखेर छगन भुजबळांनी नाशिकच्या लोकसभेच्या मैदानातून जाहीर माघार घेतली आणि हेमंत गोडसे यांचं नाव फिक्स झालं. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघातून ते पुन्हा एकदा लोकसभा लढवणार आहेत. परंतु निवडणुकीसाठी गोडसेंना करावी लागणारी धडपड कमी होताना दिसत नाहीये. कारण काही झालं तरी देखील हेमंत गोडसेंचं काम करणार नाही असा स्टँड भाजपच्या नेत्यांनी आणि आमदारांनी घेतल्याची माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ यांचे समर्थक देखील गोडसेंच्या उमेदवारीवरून नाराज आहेत. या सगळ्यांमध्ये झालंय असं की नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे यांची मशाल पेटणारच असा सूर सर्वच बाजूंनी येत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आता सगळी सूत्र आपल्या हातात घेतली आहे. दरम्यान हेमंत गोडसे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहताना मुख्यमंत्री शिंदेंनी थेट गोडसेंना दमदाटीची भाषा वापरली आहे. दरम्यान एखाद्या चित्रपटाच्या क्लायमॅक्सपेक्षा देखील अनेक चढउतार पाहायला मिळणाऱ्या नाशिक लोकसभेत मशाल एक्स्ट्रा एफर्ट न घेता कशी आघाडीवरती आहे ते पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक विनंती आहे, तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. दरम्यान तिसऱ्या टप्प्यातील मतदानानंतर यांच्या प्रचाराला सुरुवात केली जाईल असं बोललं गेलं. प्रत्यक्षात मात्र हेमंत गोडसेंच्या प्रचाराला महायुतीतील बडे नेते सध्या तरी उत्सुकता नसल्याचं पाहायला मिळत आहे. हे सर्व पाहता शेवटी डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री शिंदेंना नाशिकची वाट धरावी लागली. त्यासाठीच मुख्यमंत्री शिंदे यांनी नाशिकमध्ये मेळावा घेतला. जवळच्याच पंचतारांकित हॉटेलमध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक देखील घेतली. शिवाय हेमंत गोडसे यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करणार असल्याचा शब्द देखील दिला. परंतु स्वतः मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे आणि मंत्री छगन भुजबळ यांनी पाठ फिरवली. त्यामुळे नाशिकमध्ये महायुतीचे तिन्ही पक्ष गोडसेंच्या उमेदवारीमुळे पांगलेले दिसत आहे. त्यांच्या उमेदवारीवरती भाजप, राष्ट्रवादी आणि स्वतः शिवसेना पक्षातूनही मोठा विरोध होत आहे. त्यामुळे हा सर्व गोंधळ पाहून मुख्यमंत्री शिंदेंनी गोडसेंवर जाळ आणि दूर काढला आहे. दरम्यान गोडसेंना उमेदवारी देऊ नका असं मला सर्वच जण सांगत होते, परंतु शिवसैनिकावर अन्याय होऊ देणार नाही असं मी ठरवलं आहे. कार्यकर्ता हाच खासदार आमदार बनवत असतो, त्यामुळे त्यांच्या अडचणीत धावून जा, त्यांना आवश्यक मदत करा, त्यांचे फोन उचला, कॉल डायव्हर्ट करू नका, पोलीस ठाणे हॉस्पिटलसारखी लहान मोठी कामे करा, अन्यथा निवडणुका आल्या की मला विनंती करावी लागेल, अशा तिखट शब्दात स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याच उमेदवाराच्या प्रचारात कान टोचलेत. एवढंच नाही तर आमदार नगरसेवकांच्या कामात हस्तक्षेप करू नका, नाहीतर गाठ माझ्याची असल्याचा देखील प्रत्यक्ष दमच मुख्यमंत्री शिंदे यांनी आपलेच उमेदवार हेमंत गोडसे यांना दिला आहे. त्यामुळे हेमंत गोडसे यांना उमेदवारी देऊन आपण चूक तर केली नाही ना? दरम्यान महापालिकेत माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी तर उघडपणे गोडसे यांचे निष्क्रिय खासदार असं म्हणत गोडसेंना टोमणा मारला होता. यातच भुजबळ, कोकाटे अशा नाराजवंताची फौज, शांतिगिरी महाराज यांची अपक्ष उमेदवारी हे सर्व प्रकरण हेमंत गोडसेंच्या विरोधात जाताना दिसत आहे. दरम्यान आपल्या खासदारकीच्या काळात सर्वांसोबत चुकीचा वागण्याची किंमत आता हेमंत गोडसेंना भोगावी लागत असल्याची चर्चा नाशिकमध्ये सुरू आहे. परंतु या सर्व प्रकारामुळे ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्या विजयाचा मार्ग मोकळा होतोय. त्यामुळे सगळं निगेटिव्हमध्ये जाणारं वातावरण पाहता नाशिकात मशाल पेटून हेमंत गोडसे हे लोकसभेच्या मैदानात जोरदार आपटतील असं म्हणायला फुल टू स्कोप मिळत आहे. बाकी तुम्हाला आमचं हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.